गाव माझा न्यूज, गावाचा विकास, देशाचा विकास.
कोविड-19च्या संसर्गामुळे अनिश्चित काळासाठी शाळा बंद असल्या तरी शासन स्तरावरून शाळा बंद पण शिक्षण सुरू ही अभ्यासमाला सुरू आहे. मात्र ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांकडे अँड्रॉइड मोबाईल नसल्याने शिक्षण प्रक्रिया ठप्प पडल्याचे दिसते. तरीसुद्धा शिक्षक आपापल्या परीने विद्यार्थ्यांच्या संपर्कात राहून शिक्षण देण्याचा प्रयत्न करत आहेत. अशातच भंडारा जिल्ह्याच्या लाखनी तालुक्यातील मांगली येथील जिल्हा परिषदेच्या शाळेमध्ये कार्यरत राज्य पुरस्कार प्राप्त, उपक्रमशील आणि तंत्रस्नेही पदवीधर शिक्षक पुरुषोत्तम झोडे यांनी वेगळीच शक्कल लावून दुचाकीद्वारे फिरते बालवाचनालयच्या माध्यमातून विद्यार्थ्यांचे वाचन आणि लेखन सुरू ठेवले आहे. त्यांच्या या उपक्रमाचे सर्व स्तरातून कौतुक होत आहे. शिक्षक पुरुषोत्तम झोडे यांनी त्यांच्या दुचाकीच्या मागील सीटवर प्लायवूडची पेटी बांधून त्यात शालेय बालवाचनालयातील पुस्तके ठेवून ती विद्यार्थ्यांच्या घरापर्यंत पोहोचवून देत आहेत. विशेष म्हणजे त्यांनी दुचाकीला विशिष्ट आवाज करणारा हॉर्न लावला. त्या हॉर्नचा आवाज ऐकताच विद्यार्थी मास्क बांधून धावत पुस्तके घेण्यासाठी घराबाहेर येतात. विद्यार्थ्यांना वाचनासाठी दिलेल्या पुस्तकांमधून लेखन करावयास लावून विद्यार्थ्यांना कृतिशील करून त्यांना वाचनात आणि लेखनात सातत्य ठेवण्याचा त्यांनी प्रयत्न चालविला आहे. शिक्षक झोडे यांच्या या नाविन्यपूर्ण उपक्रमाची दखल भंडारा जिल्हा परिषदचे मुख्य कार्यकारी अधिकारी एस भुवनेश्वरी आणि जिल्हा शिक्षण आणि प्रशिक्षण संस्था भंडाऱ्याचे ज्येष्ठ अधिव्याख्याता गुलाब राठोड यांनी घेतली आहे. तसेच विस्तार अधिकारी आणि केंद्र प्रमुख यांच्यासह शिक्षक आणि पालक मित्र परिवाराकडून त्यांच्या या उपक्रमाचे कौतुक होत असून शुभेच्छांचा वर्षाव होत आहे. गाव माझाकडून सुद्धा त्यांच्या या उपक्रमाला शुभेच्छा.
झोडे सरांनी जे फिरते बाल वाचनालय उपक्रम चालू केलेला आहे, योग्यरीत्यानुसार मुलांची जी वाचनालयाची लिंक तुटत होती, ती आता लिंक ह्या उपक्रमामुळे योग्यरित्या चालत आहे. हा कोविड-19च्या काळामध्ये शाळा बंद असल्यामुळे मुलांचे कसे आपलं वाचनाची लिहिण्याची लिंक तुटत होती. ह्या उपक्रमामुळे वाचनाची आणि लिहिण्याची लिंक सुरू असणार आहे.
शाळा बंद पण शिक्षण सुरू हा जो महाराष्ट्र सरकारचा उपक्रम आहे, त्या उपक्रमांतर्गतच मी फिरते बालवाचनालय हा नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. कोविड-19च्या या काळामध्ये अनिश्चित काळासाठी शाळा बंद आहेत. शाळा केव्हा सुरू होतील हे काही सांगता येत नाही यावेळी तरी, परंतु या सुटीच्या कालावधी म्हणूया आपण, विद्यार्थ्यांना लेखन आणि वाचनाची लिंक कुठेतरी तुटण्याचा फार मोठा धोका निर्माण झालेला आहे आणि ती विद्यार्थ्यांच्या शिकण्याची, लेखनाची, वाचनाची लिंक तुटू नये हाच या फिरते बाल वाचनालयाचा माझा उद्देश आहे. या उपक्रमाअंतर्गत मी दररोज विद्यार्थ्यांना एक एक बालवाचनालयाचे पुस्तक उपलब्ध करून देत असतो. त्यावर विद्यार्थ्यांना काही लिहायला सांगत असतो. अगदी हा इयत्ता पहिलीपासून तर इयत्ता आठवीपर्यंतच्या विद्यार्थ्यांसाठी राबवलेला हा उपक्रम आहे. वर्ग पहिली दुसरीचे विद्यार्थी असतील तर त्या विद्यार्थ्यांसाठी त्या विद्यार्थ्यांनी त्या पुस्तकातील कठीण शब्द लिहावेत. वर्ग तिसरी, चौथी, पाचवीचे विद्यार्थी असतील त्या विद्यार्थ्यांनी पुस्तकातील काही वाक्य, आवडलेले वाक्य लिहावेत.
गाव माझा न्यूजसाठी राजू आगलावेसह शैलेश उरकुडे, लाखणी, भंडारा.